नमस्कार मंडळी, सर्वांचं या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमधून महाराष्ट्रामधील सहासष्ट तीर्थक्षेत्रे आपल्याला बघता येणार आहेत. तर त्या सहासष्ट तीर्थक्षेत्रांबद्दलची माहिती, ती तीर्थक्षेत्रे कोणती आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा शासन निर्णय जारी केला आणि या योजनेमधून आपल्याला भारतात संपूर्ण भारतभर महाराष्ट्रासह फिरण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी असून या योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक हे भारतात तसेच महाराष्ट्रात वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांना भेटी देऊ शकतात. आता महा भारतातील तीर्थक्षेत्रे कोणती आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या शेवटी लिंक दिलेली आहे, त्या व्हिडिओ लिंकवर जाऊन तो भारतातील कोणती त्र्याहत्तर तीर्थक्षेत्रे आहेत ते तुम्ही जाणून घ्या. चला तर आपण या ठिकाणी पाहूयात महाराष्ट्रातील कोणकोणती तीर्थक्षेत्रे आहेत. आता मुंबईचा विचार केला तर मुंबईमधील सिद्धिविनायक मंदिर, महालक्ष्मी मंदिर, चैत्यभूमी दादर येथे असलेली, माउंट मेरी चर्च, मुंबादेवी मंदिर, वाळकेश्वर मंदिर जे मलबार हिल येथे आहे, पॅगोडा गोराई येथील विश्व विपश्यना, कॅवेल येथील Church of Our Lady of Health, Saint Andrew Church, Saint John's the Baptist Church, SEEPZ औद्योगिक क्षेत्र अंधेरी, मरोळ येथील Saint John the Baptist Church, Godhiji Parshvanath मंदिर, नेसेट एलियाहू सिनेगॉग फोर्ट, तसेच शार हर ममीम सिनेगॉग मस्जिद भंडार, भायखळा येथील मॅगेन डेव्हिड सिनेगॉग, तसेच ठाण्यामधील Saint John the Baptist Church आणि अग्यारी अग्नी मंदिर, पुणे जिल्ह्यामधील मोरगाव येथील मयुरेश्वर मंदिर, थेऊर येथील चिंतामणी मंदिर, लेण्याद्री येथील गिरिजात्मक मंदिर, रांजणगाव येथील महागणपती मंदिर, जेजुरी येथील खंडोबा मंदिर, आळंदीमधील संत ज्ञानेश्वर समाधी मंदिर, खेड तालुक्यातील भीमाशंकर ज्योतिर्लिंग मंदिर, देहू येथील संत तुकाराम महाराज समाधी मंदिर हे आपण या तीर्थदर्शन योजनेतून पाहू शकतो. सोलापूरमधील संत चोखामेळा समाधी पंढरपूर, संत सावतामाळी समाधी मंदिर अरण तालुका माढा, विठोबा मंदिर पंढरपूर, तसेच साताऱ्यामधील शिखर शिंगणापूर, तर कोल्हापूर येथील महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा मंदिर, तसेच कुंभोज येथील जैन मंदिर, नांदेड जिल्ह्यातील माहूर येथील रेणुकादेवी मंदिर, गुरु गोविंद सिंग समाधी हजूर साहेब नांदेड, मालेगाव येथील खंडोबा मंदिर, तसेच उंब्रज तालुका कंधार येथील श्री संत नामदेव महाराज देवस्थान, तर धाराशिवमधील तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिर आपण या तीर्थदर्शन योजनेच्या माध्यमातून पाहू शकणार आहोत. छत्रपती संभाजीनगरमधील पैठण येथील संत एकनाथ समाधी, वेरूळ येथील घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर, एलोरा लेणी जैन स्मारके, तसेच नाशिक जिल्ह्यामधील विघ्नेश्वर मंदिर ओझर, संत निवृत्तीनाथ समाधी त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर शिवमंदिर, मुक्तिधाम, सप्तशृंगी मंदिर जे वणी येथे आहे, काळाराम मंदिर, जैन मंदिरे मांगी तुंगी आणि गजपंथ हे आपण नाशिक जिल्ह्यातील तीर्थक्षेत्रे पाहू शकतो. नगर जिल्ह्यातील संत साईबाबा मंदिर शिर्डी, सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक, शनी शिंगणापूर शनी मंदिर आणि पाथर्डी येथील श्री क्षेत्र भगवानगड, तसंच रायगड जिल्ह्यातील पाली येथील बल्लाळेश्वर मंदिर, बुलढाण्यातील संत गजानन महाराज मंदिर शेगाव, तर पुण्यातील एकविरा कार्ला एकविरा देवी कार्ला, सांगलीमधील श्री दत्त मंदिर औदुंबर, बीडमधील वैजनाथ मंदिर परळी आणि केदारेश्वर मंदिर आपण या योजनेतून पाहू शकतो. रत्नागिरी जिल्ह्यातील पावस, गणपतीपुळे, मार्लेश्वर मंदिर, तर चंद्रपूर येथील महाकाली देवी, सातारा येथील श्री काळेश्वरी उर्फ काळूबाई मंदिर, तर नागपूर येथील रामटेकमधील अष्टदशभुज मंदिर आणि दीक्षाभूमी नागपूरमधील, तसंच यवतमाळ कळंब येथील चिंतामणी मंदिर ही तीर्थक्षेत्रे या तीर्थदर्शन योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. ज्येष्ठ नागरिक साठ वर्ष वयोमर्यादा असलेले किंवा त्यावरील या तीर्थदर्शन योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला हवी असेल तर या व्हिडिओच्या शेवटी या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या व्हिडिओवर व्हिडिओवरती जाऊन आपण सविस्तर माहिती घेऊ शकता. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या सहकाऱ्यांना, मित्रांना आणि पाहुण्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा महाराष्ट्रातील तसेच भारतातील कोणकोणत्या तीर्थक्षेत्रांचा मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेत समावेश आहे ते त्यांना समजेल आणि ते सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतील. मित्रो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.